freeze. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. झोपेतून सायली खडबडून जागी झाली. तिला दरदरून घाम फुटला होता. काय बाई तरी हे विचित्र स्वप्न! असं कुठे स्वप्न असतं का? तिने कपाळावरचा घाम पुसला. बॉटलमधलं पाणी घटाघटा पिऊन घेतलं. घड्याळात पाहिलं, पहाटेचे 5 वाजले होते. सकाळची स्वप्न खरी होतात असं म्हणतात बाई. नको रे देवा, हे स्वप्न खरं व्हायला नको. एरवी स्वप्न पडली तरी लक्षात राहत नाहीत. नेमक्या कोणत्या स्वप्नामुळे आपण झोपेतून दचकून का उठलो किंवा हसत खुशीत का उठलो काही आठवत नाही. डोक्याला किती ताण दिला तरी नेमकं स्वप्न कधी आठवत नाही. पण आजच असं का झालं होतं? सगळंच्या सगळं स्वप्न आपल्याला स्पष्ट कसं काय आठवतंय? मुळात ही स्वप्न का आणि कशी पडतात? स्वप्न या विषयावर तिला कुठेतरी वाचलेलं काहीतरी आठवलं. एखादी गोष्ट आपण कुठेतरी पाहतो, वाचतो, ऐकतो किंवा त्याबद्दल बोलतो, तीच गोष्ट आपल्या नकळत आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसते आणि मग तिचं प्रकटीकरण स्वप्नाच्या माध्यमातून होत असतं. तसं असेल तर मग आपल्याला कालचा दिवस आठवायलाच हवा. तिने कालचा दिवस आठवला. काल दिवसभरात आपण काय काय केलं हे सगळं आठवून पाहिलं. आपण सकाळी उठलो, आंघोळ केली, देवपूजा केली, ब्रेकफास्ट तयार केला, मुलांचा आणि श्रीचा डबा तयार केला, त्यानंतर योगा क्लासला गेलो, तिथून भाजी घेऊन घरी आलो, दुपारी जेवलो, काही लेख लिहिले, ट्रान्सलेशनची कामं पूर्ण केली, ती सगळी सबमिट केली, त्यानंतर फिरायला गेलो, संध्याकाळचं जेवण झालं आणि झोपलो. बस, या सगळ्या रुटीनमध्ये आजच्या स्वप्नाचा विषय कुठेच निघाला नव्हता. डोक्याला ताण देऊन ती अजून काही आठवू लागली. तेव्हा कुठे तिच्या लक्षात आलं की काल रात्री अनुजाशी फोनवर बोलणं झालं होतं. ती म्हणत होती की तिला आता नवीन freeze घ्यायचा आहे. काहीतरी नाव वेगळंच म्हणाली होती. हां, आठवलं, साईड बाय साईड रेफ्रिजरेटर. लाखाच्या वर किंमत असणारा, अगदी मोठ्या कपाटासारखा, नव्हे वॉर्डरोबसारखा, चार चार दरवाजे असणारा. पाण्याच्या बाटल्या, सरबत, फळं, भाज्या, दूध, अंडी, cream, cheese, butter, paneer, fish आणि किती काय काय ठेवायला जागा असते. एवढं कौतुक करत होती त्या फ्रीजचं की काही विचारता सोय नाही. आत्ताचा मोठा डबल डोरचा freeze आम्हाला पुरत नाही गं. मुलं पण मोठी होत आहेत ना, त्यांच्या त्यांच्या आवडीच्या वस्तू ठेवायला वेगळे कप्पे हवेच ना. freeze कसा निरनिराळ्या छान वस्तूंनी भरगच्च भरलेला पाहिजे. आता टॉवरमध्ये राहायला गेलो आहोत, फ्लॅटमधला freeze कसा घेऊन जायचा? किती कळकट्ट मळकट्ट झालाय तो. इन मीन 3 कप्पे, काय काय कोंबायचं त्यात? त्यानंतर जवळजवळ पुढची 15 मिनिटं ती नवीन फ्रीजचं कौतुक करत होती. एकदा का डिलिव्हरी मिळाली आणि freeze सेट केला की मग पाहायला ये, आपण कॉकटेल पार्टी करूया असं सुद्धा म्हणाली. कितीही नाही म्हटलं तरी थोडं जळायलाच झालं. रात्री दूध फ्रीजमध्ये ठेवताना आपल्या कळकट्ट मळकट्ट रंग उडालेल्या फ्रीजकडे सायलीचं लक्ष गेलं आणि आपोआपच तिचं तोंड वाकडं झालं.
बाहेरूनच नाही, आतून सुद्धा किती मळला होता freeze. रोज म्हणतेय साफ करूया साफ करूया, पण आजचं काम उद्यावर ढकललं जातंय आणि तो उद्या कधी येतच नाही. सगळ्या वस्तूंवर तिने एकदा नजर टाकली आणि पुन्हा एकदा तिच्या मनात विचार आलाच, शी बाई, या रविवारी या फ्रीजला आंघोळ घातलीच पाहिजे. कसा दिसतोय? अनुजाचा freeze कसा असेल, कोणत्या रंगाचा घेतला असेल? खरंच ती म्हणते तसे 4 कप्पे असतील आणि एवढ्या 4 कप्प्यात काय ठेवायचं? एवढं मोठं तर आपलं कपाटही नाही. पण जाऊन बघायला हवा. विचार करता करताच ती बेडवर आडवी झाली. तिच्या कळकट फ्रीजची अनुजाच्या नवीन फ्रीजबरोबर शर्यत लागली आणि मग तिला असं विचित्र स्वप्न पडलं होतं. याच बेडवर ती आजारी होऊन पडली होती. डॉक्टरांनी तोंडातून नळी घातली होती. हार्टचा प्रॉब्लेम, शुगर, BP हे सगळे प्रॉब्लेम तर होतेच, पण त्या जोडीला एक बाप प्रॉब्लेम झाला होता. तिला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. पाणी प्यायलाही त्रास होत होता. वेदनेने ती विव्हळत होती. डॉक्टरांनी सलाईनमधून कसलं तरी इंजेक्शन दिलं आणि मग तिला ग्लानी येऊ लागली. डोळे जड होऊ लागले. तसा तिला कुणाचा तरी आवाज येऊ लागला. कसली तरी धुरकट धुरकट चित्र हळूहळू स्पष्ट दिसू लागली. पण त्या चित्रात कुणी माणूस नव्हतं. त्या चित्रात आला होता तिचा freeze. आणि जो गडबड गोंधळ चाललेला तो कोणत्या मुलांचा नाही, तर फ्रीजमधल्या वस्तूंचा. मरून रंगाचा freeze 6 वर्षांपूर्वी तिने किती हौसेने घेतला होता. सुरुवातीला 1-2 महिने कोलिनच्या पाण्याने त्याला रोज बाहेरून पुसून घ्यायची, पण नंतर नंतर मात्र कंटाळा करू लागली. हवं ते सामान फ्रीजमध्ये भरू लागली. उरलेलं शिळं अन्न मोठ्या पातेल्यांसकट फ्रीजमध्ये कोंबू लागली आणि अशा प्रकारे त्या फ्रीजला अवकळा प्राप्त झाली. फ्रीजची ही दयनीय अवस्था तिच्यामुळे झाली होती आणि म्हणूनच freeze आणि त्याच्या आतलं सामान तिच्या विरुद्ध बंड करून उठलं होतं. पहिला आवाज फ्रीजचा होता. अगदी अवगुणी बाई आहे ही. स्वतः साधं बाहेर जाताना लिपस्टिक पावडरशिवाय जाणार नाही, पण मला मात्र कित्येक महिने पुसलंही जात नाही. माझा टॉपचा पत्रा किती खराब झाला आहे, त्यावर किती धूळ साठली आहे, त्यावर फक्त शोभेचं खोटं झाड आणून ठेवलंय. पण शोभेच्या वस्तू आणून शोभा वाढत नसते, खरी शोभा स्वच्छतेत असते. फ्रीजचा दरवाजा म्हणाला, खरंय, कसले तरी उष्टे खरकटे हात लावून आम्हाला सुद्धा खराब केलं हिने. नाहीतर काय, आम्हाला सुद्धा उष्ट्या खरकट्या हातानेच तोंडाला लावते. अगदी तिच्या मुलांनाही तशीच सवय आहे. फ्रीजच्या बाटल्या पण तक्रार करत होत्या. त्यांचं ते बोलणं ऐकून आपण खरंच एवढे गलिच्छ आहोत का, असा प्रश्न सायलीला पडला. त्यांचं ते बोलणं ऐकून फ्रीजमधला फ्रीझरमधला बर्फ हसत होता. तुमचं तरी ठीक आहे. 15 दिवसातून, महिन्यातून कधीतरी तुमचं पाणी बदललं जातं. मला तर या आईस ट्रेमध्ये कितीतरी दिवस बंद करून ठेवलंय. आणल्यापासून हा ट्रे कधी म्हणून तिने घासला नाही. बाजूलाच फ्रोझन मटार नाक उडवत म्हणालं, फ्रीजचा उपयोग अन्नाची नासाडी होऊ नये म्हणून असतो. उगीच वर्ष वर्षभर गोष्टी स्टोअर करण्यासाठी नसतो. भाज्या फळांच्या बाबतीत आपला देश समृद्ध आहे. हे फ्रोझन बिझन हे सगळे प्रकार फॉरेनचे. इतके महिने मला फ्रोझन अवस्थेत ठेवतात, माझ्यात काय न्यूट्रिशन्स राहतात? मग खातात ते फक्त चवीसाठी. कशाला एवढे 8-8, 9-9 महिने भाज्या साठवून ठेवतात कळत नाही. ताज्या सीझनच्या भाज्या खा ना. कधी इमर्जन्सीसाठी ठीक आहे, पण आता उगीचच यांना स्टोअर करायची सवय लागली आहे. नाहीतर काय, व्यवस्थित वापरायचं सुद्धा ठाऊक नाही. गेल्या दिवाळीत तिच्या मिस्टरांना कुणीतरी ड्रायफ्रूटचे बॉक्स दिले होते. एक दोन नव्हे, निरनिराळ्या ठिकाणाहून चांगले 7-8 बॉक्स आले होते. हिने सगळे ड्रायफ्रूट्स काढले, झिपर बॅगेत भरले आणि फ्रीझरमध्ये कोंबले. रोज थोडे स्वतः खावे, मुलांना द्यावे हे सुद्धा हिच्या लक्षात नसतं. मुलांना तर एवढ्या वाईट सवयी लावून ठेवल्या आहेत की ड्रायफ्रूटसारखी चांगली गोष्टसुद्धा ते नाक मुरडूनच खातात. बरं, दुसऱ्या कुणाला द्यायची सुद्धा या बाईची नियत नाही. त्यातले मूठभर ड्रायफ्रूट्स एखाद वेळेस कामवालीच्या मुलाला द्यावे, ते नाही. एवढं काय मोठं नुकसान होणार आहे हिचं? इतका कंजूसपणा पण बरा नाही. वर्षभर ते ड्रायफ्रूट्स तसेच पडून राहतात आणि मग खराब होऊन जातात. थोडं आपण घ्यावं, थोडं दुसऱ्याला द्यावं. विकत तर आणून देत नाहीत ना, निदान फुकटचं तरी द्यायला शिकावं. पण अतिरिक्त संचय करायची वृत्ती काही जात नाही. मला, मला आणि फक्त मला. बरं, स्वतःसाठी सुद्धा उपयोग करून घेता येत नाही. साधी गोष्ट असते. ड्रायफ्रूट छान भाजून त्याची पूड करून ठेवायची. कधी खिरीत, कधी शिऱ्यात टाकायची. भरपूर, पण त्याचाही कंटाळा. अगदी आळशी अप्पल पोटी सायली. ड्रायफ्रूटच्या बॅगने तिच्या नावाचा आणि गुणांचा असा उद्धार केलेला पाहून सायलीला भयंकर राग आला. पण हे सगळे जे काही बोलत होते त्यातलं अवाक्षरही खोटं नव्हतं. मागे तिच्याकडे काम करणाऱ्या निशाबाईंची मुलं आली होती. आपल्या नजरेस ते ड्रायफ्रूट्स पडले पण होते, पण आपण मात्र ते ड्रायफ्रूट्स त्या मुलांना द्यायचं औदार्य दाखवलं नाही. फ्रीझरमधल्या लोकांचं बोलून झालं होतं तेव्हा मग खालच्या लोकांनी बोलायला सुरुवात केली. चिकनचं पातेलं बोलू लागलं. मांसाहार एकतर पचायला जड, त्यात ही 2-2 दिवस अगोदर चिकन आणून मॅरिनेट करून ठेवणार. त्या मांसावर किती केमिकल रिॲक्शन होत असेल त्याचा विचार न केलेलाच बरा. त्यानंतर ती तिखट गरम मसाले टाकून शिजवणार. मग ते तरी संपवावं की नाही? पण छे, त्यातलं उरलं तर तेही फ्रीजमध्ये ठेवून देईल. रविवारी आणलेलं बुधवारी गरम करून घेईल आणि त्यातही उरलं तर ते शुक्रवारला ठेवेल. बिल्डिंगचा वॉचमन कितीतरी वेळ उपाशी झोपतो. उरलेलं अन्न त्याला द्यावं ते मात्र सुचत नाही. 4-4 दिवस तसंच ठेवून द्यायचं आणि मग खराब करून टाकायचं. मागे पडलेल्या मिठाईच्या बॉक्सला सुद्धा काहीतरी आठवलं. त्याने सुद्धा तक्रार करायचा चान्स सोडला नाही.
हो ना, मागे हिच्याकडे पाहुणे आले होते. त्यांनी किलोभर काजूकतली आणली होती. आता काजूकतली कितीही आवडली तरी किलोभर काजूकतली कशी खाणार? जमेल तेवढी त्यांनी बकाबक कोंबली आणि उरलेली 10-15 दिवस फ्रीजमध्ये तशीच ठेवून दिली. ती थोडी खराब व्हायला लागली असं वाटल्यावर तो बॉक्स काढून मग कामवालीला दिला. खरं तर ती कामवाली रोज येते. मिठाई आल्या आल्या लगेचच 5-6 तुकडे तिच्या हातावर ठेवले असते तर तिलाही बरं वाटलं असतं. 10-12 दिवसांनी त्या मिठाईला काय चव उरणार? आणि शिवाय खव्या माव्याचे पदार्थ खराब लगेच होतात. एक तर एवढी जुनी मिठाई दिली, पण ती देताना रुबाब तर असा होता की आपण दानशूर कर्णाचा जणू अवतार. निशा, चांगली महागातली मिठाई आहे हां, लवकर संपवून टाक, असं म्हणून मी किती मोठी, मी किती दानशूर असा दाखवायचा प्रयत्न चालला होता. निव्वळ खोटारडेपणा आहे. बाजूला ठेवलेली फुलांची पिशवी मग बोलू लागली, अशा दांभिक माणसांचा मला तरी प्रचंड राग आहे. 100-150 रुपयांची फुलं आणणार का, तर आम्हाला आमचा देवारा सजलेला आवडतो. गणपतीला जास्वंद, शंकराला बेलपानं, स्वामी समर्थांना गुलाबांच्या फुलांचा हार, देवीला वेणी, असं सगळं सगळं लागतं. पण त्या पिशवीच्या बाजूला अगदी चिकटून माशांची पिशवी ठेवणार, नाहीतर शिजवलेली फिश करी. फुलांचा वास माशात आणि माशांचा वास फुलात, आणि म्हणे आम्ही देवाचं ओवळं सोवळं करतो. दूध, फुलं, नॉनव्हेज सगळं विरुद्ध अन्न चिकटून चिकटून ठेवणार. भाज्यासुद्धा कोंबून भरलेल्या असतात. भाज्या आणल्या आणल्या नीट कराव्या, नीट कागदात बांधून ठेवाव्या, हेही हिला कुणी शिकवावं लागेल का? परवा यांच्या मुलाने, बंटीने पिझ्झा मागवला होता. अर्धा निम्मा खाऊन झाला असेल तेवढ्यात बेल वाजली. शेजारचा व्योम होता, खेळायला बोलवायला आला होता. आता हिने एवढ्या मोठ्या पिझ्झ्यातला एक पिझ्झाचा तुकडा त्याला द्यावा की नाही, पण छे, हिने भस्कन बंटीच्या हातातला पिझ्झा खेचला आणि दिला ढकलून फ्रीजमध्ये. तो व्योम आल्या आल्या म्हणाला, ए बंटी, घरात पिझ्झाचा कसा काय वास येतो रे? बंटी आणि त्याच्या आईचा चेहरा अगदी पाहण्यासारखा झाला होता. द्यायची वृत्ती अजिबात नाही. मुळात या गोष्टी या लोकांना कळत कशा नाही तेच मला समजत नाही. फ्रीज अन्नपदार्थ साचवण्यासाठी नसतो, अन्न वाया जाऊ नये म्हणून त्याचा उपयोग करायचा असतो. हायफाय म्हणवणाऱ्या या लोकांनी फ्रीजचा अगदी गोडाऊन केला आहे. थोडंच शिजवा पण ताजं खा. कशाला त्या गोष्टी 4-5 दिवस साठवून साठवून खाता? ते कमी की काय म्हणून हिच्या लेकीने पिंकीने फ्रीजमध्ये कोल्ड्रिंकच्या बाटल्या, निरनिराळ्या प्रकारचे प्रोसेस चीज, बटर, पनीर याचीसुद्धा साठवणूक करून ठेवली आहे. पूर्वी कसं उन्हातान्हातून कुणी पाहुणे मंडळी आली तर छान लिंबू कापायचा, त्यात मीठ साखर घालायची आणि मग वरून एखादा बर्फाचा खडा सोडायचा.
आणि गारेगार लिंबू सरबत करून त्या पाहुण्याच्या हातात प्रेमाने द्यायचं. पण यांच्याकडे पाहुणे आले की चकचकीत काचेचे ग्लास काढायचे आणि त्यात भरभरून रंगीबेरंगी कोल्ड्रिंक्स द्यायची. कोणत्या मॉलमध्ये, मार्टमध्ये सेल लागला रे लागला की मग ह्यांची गंमत पाहण्यासारखी असते. गोणी भरून भरून सामान आणतात आणि मग दाबून दाबून फ्रीजमध्ये ठेवतात. एक्सपायरी डेट होईपर्यंत यांचं लक्षही नसतं. एक्सपायरी डेट झाली की मग एखाद्या गरिबाला देऊन टाकायचं, नाहीतर मग त्याची रवानगी कचऱ्याच्या बादलीत करायची. असे शिळे अन्नपदार्थ खाऊन, प्रोसेस फूड खाऊन यांच्या शरीराची वाट लागणार नाही का? आणि तसंच तर झालंय. तरुण वयातच म्हातारे दिसायला लागलेत. निरनिराळ्या व्याधी जडल्यात. संधिवात, डायबेटीस, BP, cholesterol वाढल्यामुळे हार्ट प्रॉब्लेम आणि तरीही त्यांचा हव्यास अजून संपलेलाच नाही. मग तर ह्यांनी आग्रहाने कॅन्सरला सुद्धा आमंत्रण दिलंय. आता पाहिलं ना, बेडवर कशी निपचित पडून आहे. सगळ्यांनी तिच्याकडे पाहून दुर्दैवी या अर्थाने मान हलवली. आणि एवढं सगळं बोलून त्या पदार्थांची आता कुठे कुजबूज थांबली होती. पण सायलीला मात्र दरदरून घाम फुटला होता आणि तशाच अवस्थेत ती जागी झाली होती. छे, ते स्वप्न नव्हतंच मुळी. तो एक अलार्मिंग कॉल होता. Wake up call. स्वतःचं आत्मपरीक्षण करण्यासाठी केलेली सूचना. खरंच आपण अलीकडे किती आळशी झालो आहोत. सगळं आणलं की फ्रीजमध्ये कोंबून टाकायचं. पण आता असं नाही हं करायचं. सगळ्या वस्तूंचं छान नियोजन करायचं. लागेल तेवढं ठेवायचं आणि उरलेलं वाटून टाकायचं. अगदी ते चांगलं आणि ताजं असतानाच. कंजूसपणाने कुणाचं भलं झालंय का? मन कद्रू असेल तर निसर्गसुद्धा देताना हजार वेळा विचार करतो. फ्रीजचं म्हणणं काही खोटं नाही. थोडं आपण घ्यावं, थोडं इतरांना द्यावं. संचय संचय म्हणून तरी किती करायचा? हव्यास तरी किती असावा? आता मुलांनाही हे समजावलं पाहिजे. ते प्रोसेस फूड शरीराला फार चांगलं नसतं. त्यामुळे निरनिराळे आजार होतात. शरीर आजारी असलं की मग मनाची शांतीसुद्धा बिघडून जाते. सांधेदुखी, पोटदुखी सतत वरचेवर होते आपल्याला. मग त्यामुळे किती चिडचिड होते. पण आता हे सगळं बदलायला हवं. वेळ जाण्याआधी बदलायला हवं. आपल्या फ्रीजने आपले डोळे चांगलेच उघडले आहेत. ती उठली आणि कामाला लागली. कोलिनचं पाणी घेतलं, स्वच्छ कपडा घेतला. फ्रीजमधल्या नको असलेल्या वस्तू टाकून दिल्या. चांगल्या वस्तू कुणाकुणाला वाटण्यासाठी बाहेर काढल्या. ड्रायफ्रूटची पूड करून लाडूत घातली. आतून बाहेरून फ्रीज अगदी छान स्वच्छ केला आणि नेमकं सामान ठेवलं. भाज्या निवडून, फळं धुवून फ्रीजच्या बास्केटमध्ये ठेवली. फ्रीज चकचकीत दिसू लागला आणि त्याचबरोबर इतके दिवस आलेली मरगळ अचानक दूर झाली. ताजंतवानं हलकं हलकं वाटू लागलं.
आपल्या घरातल्या वस्तू म्हणजे आपलंच प्रतिबिंब असतं नाही? वस्तूंवरून आपला स्वभाव प्रतीत होत असतो. आपल्याला जडणारे अनेक आजार मनोकायिक असतात. विचार, भावना आणि कृती बदलल्या की स्वभाव बदलतो. पर्यायाने मन बदलतं. ते अधिक आनंदी आणि प्रसन्न राहू लागतं. दीर्घकालीन आजारसुद्धा बरे करण्याची आपल्या मनात ताकद असते. फक्त मन शुद्ध, स्वच्छ, निर्मळ, पवित्र, आनंदी आणि प्रसन्न हवं. आपलंही मन आणि आयुष्य बदलण्याची सुरुवात आपल्या फ्रीजपासून करायला काय हरकत आहे?